आपण आपल्या पिकाला खत व्यवस्थापन कसे करावे? तर खत व्यवस्थापन करताना आपल्याला जे काय आपला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश आहे हे तीनही अन्नद्रव्य आपल्याला पेरणीच्या वेळी देणं गरजेचं आहे. यामधील नायट्रोजनमधली जी काही 1/3 म्हणजे एका तृतीय भाग जो काही नायट्रोजन आहे तो आपल्याला आपला पेरणीच्या वेळी देणं गरजेचं आहे. तसेच फॉस्फरस आणि पोटॅशची मात्रा ही आपल्याला जी काही पेरणी करतोय त्यावेळी देणं गरजेचं आहे. याकरता आपण 14-35-14, 10-26-26, 12-32-16 यामध्ये 8-21-21, 9-24-24 या ग्रेडचा देखील वापर करू शकतात. तसेच त्यासोबत आपण युरिया एकरी 25 किलो व जो काही गहू पीक आहे, गहू पिकाला थोड्या प्रमाणात मध्ये सिलिकॉनची आवश्यकता असते, तर ही जी काही आपला सिलिकॉन आहे त्याची पूर्ती करण्यासाठी आपल्याला ॲटोसिल जे सिलिकॉन ग्रॅन्युअल्स आहे त्यांचा एकरी 25 किलो या प्रमाणामध्ये बेसल डोसमध्ये वापर करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला गहू पिकाची एकसारखी वाढ व फुटवे होण्यास मदत होईल.